Hi sir.
Hi.
Sorry यार, I am late.
It's okay. आहे ना आता वेळ?
हो, बोल.
काही घेणार आहेस?
Coffee?
Okay. एक
Two coffees. Yeah. So
actually I wanted to show you something. तुला एक व्हिडिओ दाखवायचा होता.
अरे, व्हिडिओवरून मला आठवलं, मलाही तुला एक व्हिडिओ दाखवायचा आहे. ए, पण तू प्रॉमिस कर तू हसणार नाहीस. प्रॉमिस कर आधी की तू हसणार नाहीस, मग मी दाखवते.
अगं पण
आधी प्रॉमिस कर, मग मी दाखवेन.
Okay, promise.
तुला माहितीये काय झालं?
हां.
काल ना मी माझ्या एका मैत्रिणीकडे गेले होते रे, असाइनमेंटची कम्प्लिशन होती. तिने दारू आणलेली. I mean, मी लाईफमध्ये कधी प्यायली नाही आहे, पण काल त्यांनी इतकी पाजली ना मला की पार माझं माकड झालं आणि मनात होतं नव्हतं ते सगळं बरळत सुटले मी. आणि त्या इतक्या नालायक निघाल्या ना, त्यांनी रेकॉर्डिंग केलं माझं. हे बघ. आयडियाला वाटतं की मी त्याला पटले, पण खरं सांगू का काय, त्याची ना गावाकडे 300 एकर जमीन आहे. किती? 300. माझ्याकडे एक आयडिया आहे, आयडिया. <laughs> मी त्याला सांगणार की आयडिया बघ, ती जमीन विक बाबा, आणि मी इथे राहून मोठा बंगला घेणार. मग बंगल्याच्या आतमध्ये माझे डान्स क्लासेस आणि मग बंगल्याच्या बाहेर आयडिया. करत बसू देत मग त्याला. काय ते तो करत असतो ना तो, काय ते काय म्हणतात त्याला, एक्स एक्स एक्सपेरिमेंट्स. हा, एक्सपेरिमेंट्स, राईट. बघितलं? I mean, तुला माहितीये माझे आणि आयडियाचं रिलेशनशिप कसं आहे. मी त्याच्याबद्दल असं बोलू शकेन का? तुला सांगते ना, हे सगळं दारूमुळे झालं रे. I tell you, दारूच्या नशेत ना माणसं काहीही बरळतात. एनिवे, तू मला एक व्हिडिओ दाखवणार होतास ना?
हां.
व्हिडिओ ज्यासाठी आता आपण भेटलो.
नाही, नको.
अरे आत का ठेवतोयस? दाखव ना.
नाही नाही, मला एक महत्त्वाचं काम आठवलं, मी जाऊन येतो.
अरे पण
प्लीज प्लीज, आलोच मी, आलोच.
सिड.
झाल्या इंटरनेटच्या सगळ्या युक्त्या वापरून झाल्या. माझ्यात आणि किमयात मोडता घालायचे सर्व प्रयत्न करून झाले. पण बाळ सिद्धार्थ, तू, तुझा तो मोबाईल, तुझं इंटरनेट, सगळ्यांनी मिळून काही करा, पार दुनिया इकडची तिकडं करा, तरी पण मी आणि किमया एकत्र येणारच. आणि जर का कोणी मधी 2 मिनिटं. हॅलो, हा बापू, हाय का? हा, अहो किती आठवण काढाल. उद्याचा दिवस आहे ना मधी? हा मग येणार ना, येणार. हो मग किमयाला सुद्धा आणणार. हा मग आपल्या गावाच्या परंपरेच्या सगळ्या ओळखी व्हायला नको. येणार ना, येणार. <laughs> हा, आणि हो, आईला पण हाय सांगा, म्हणजे मी हाय सांगा. <laughs> हा ठेवतो. हा, आश्चर्य वाटलं असेल ना, मी माझ्या घरच्यांशी बोलताना किमयाचा उल्लेख कसा काय केला असेल? तर सिद्धार्थरावजी देसाई साहेब, मी आणि किमया लग्न करतोय. काय करतोय? लग्न. मला जास्त चांगली दिसते ना? घेतली.
याला म्हणतात तेलही गेले तूपही गेले आणि हाती राहिले फक्त धुपाटणे. बघू नको, तुला नाही कळणार. मराठी म्हण आहे रे ही. <laughs> थांब थांब, आज ना सगळं स्पष्ट बोलायची वेळ आलेली आहे.
जीपी.
काय रे दिलं तुला तुझ्या इंटरनेटने?
चिपी,
बोललं तर राग येईल, पण सांग ना, काय दिलं तुला तुझ्या इंटरनेटने?
त्या वेबसाईटचा सल्ला घेताना तुम्ही सुद्धा होता ना माझ्याबरोबर?
कबूल आहे, आम्हीही होतो, पण आम्ही नुसतंच होतो. आमच्या अकलेने नाही, तुझ्यामुळेच. अरे एक मुलगी आवडली आहे, प्रेम बसले तिच्यावर, तर धडाधडा बोलून सगळं मोकळं व्हायचं. ते नाही, त्या फालतू इंटरनेटचा सल्ला घेत बसलाय मूर्खासारखा.
चिपी, तू लिमिटच्या बाहेर बोलतोयस हा?
अरे मी तर म्हणतो फेकून देतो मोबाईल फोन काही दिवस, लांब राहा त्या इंटरनेटपासून आणि बघूही नको त्या फालतू फेसबुक बिसबुककडे.
ए!
काय आहे?
Sit sit please sit.
त्याला सांगलं मग.
Sit, बस तू प्लीज, चिल. जीपी काय आहे? बस झालं यार, इनफ. ह्या सगळ्यात आपण कोण आहोत? मित्र नाही होत आपण, पपेट्स आहोत. आयडियाचे आणि सिटचे. एकदा आयडिया, एकदा सिट, एकदा आयडिया, एकदा सिट.
यार पंडित, असं काही नाहीये.
Forget it Sid. काय ना, तू, आयडिया, किमया सगळेच आमचे बेस्ट फ्रेंड, सगळेच आयडियल. प्रेम करणाऱ्या बॉयफ्रेंडला किमया मिळावी हाच आमचा ट्राय होता ना रे. ह्यात आमचा काय स्वार्थ असणार यार?
सोडणार पंडित, आपण हे काय बोलतोय? तिथे त्या आयडियाने बाजी मारली. 21 पूर्ण नसतानाही किम्याशी लग्न करायला तयार झालाय तो. का? कारण त्यांनी इथून निर्णय घेतला, इथून. कुठल्याही वेबसाईटच्या उत्तरासाठी थांबला नाही तो. चल का पंडित.
अरे याला काय अर्थ आहे का? किती वेळ वाट बघतोय आपण? हा, अरे कुठे आहेत मॅडम?
नाही आली ना अजून.
अरे पण कुठे आहे काय पत्ता?
येईल येईल आयडिया, ठीक आहे. तसे जायचाच टाइम झालाय, पोचेल ते कधी पण.
अरे काय पोचे.
I am sorry.
सोड ना.
नाही, कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये जो प्रकार घडला तो.
अरे सोड ना.
ॲक्च्युली या सगळ्याला कारणीभूत मीच आहे. मी सगळं.
अरे सोड ना यार. हा, आता काय तुझी वाक्य काय मला गव्हर्नमेंटला सबमिट करायची आहेत काय? सॉरी बोलला, विषय संपला. हा. <laughs> अरे नक्की रे.
नक्की? पक्का ना?
पक्का बोललो ना. <laughs>
हाय.
अगं काय हे, किती उशीर?
अरे बाबा, ट्रॅफिक होता, मी काय करणार?
आणि ही बॅग केवढी आणली आहे? अगं परत यायचं आपल्याला. <laughs> नाही का?
दादा आली.
पटकन जाऊ नये, बसमध्ये थांबणार नाही मग.
अहो दादा, बसच आली.
हा हा, <laughs> चला चला पटकन.
चला चला सगळे या या. बापू, फादर.
हा
अच्छा हो का, इथे झोपायची का?
<laughs>
हां.
हा, राहू दे, राहू दे, राहू दे.
बापू
असू दे, असू दे.
हा
ओरडती. हे रघुराम, हा आनंद, हा गार्या.
नमस्कार.
सिद्धार्थ, ए सिद्धार्थ, वाडा बघत असन आपला. सिद्धार्थ, हा सिद्धार्थ देसाई.
हाय.
आपला एकदम खास मित्र आहे, वाटतोय का नाही?
हा वाटतंय.
आणि मित्र हो, हेच ते ईश्वर दामोदर यादवाडकर मधले दामोदर यादवाडकर, आमचे परमपूज्य बापू.
हा, तर ईश्वरच्या मित्रमैत्रिणींनो, आज तुम्हाला इथं खास करून जे बोलावलं आहे ते ह्या कुठं गेला आमचा ॲडव्हान्स?
हा.
ए ये या ये.
ऍडव्हान्स.
हा ईश्वरचा थोरला भाऊ 4 महिन्यापूर्वी यांना लगीन केलंय पळून.
हो.
हा,
आणि तर शिटी वाजत आलं.
ते काय आमच्याकडे असंच असतं, पोरग 21 वर्षाचं झालं की लगेच लगीन. <laughs> त्या काय त्या नादामध्ये जागरण गोंधळ राहिलं हो.
हा.
सगळ्यांनी फ्रेश व्हा आणि मग या आमच्या इथं रात्रीला मनोरंजनाचा गावरान तडका बघायला.
अरे सिद्धार्थ, ए सिद्धार्थ, उठ ना, अरे निघायचं आपल्याला आवरून.
झोपू दे ना.
बरं ऐक ना, मला जरा बेस्ट लक तरी कर ना.
कशासाठी?
अरे ते आई बापूशी बोलायचंय ना किमयाबद्दल, ठरवून टाकतो ना लग्नाचं. हा कर ना, ऑल the best.
आत्ता?
हा,
All the best.
thank you, thank you. हा उठा, आपल्याला निघायचंय. बापू, आई.
बालविवाह विरोधी संस्था पुणे. विवाह बंधनासाठी असलेल्या वयाच्या अटीमध्ये न बसताही ईश्वर दामोदर यादवाडकर सदर व्यक्ती कुमारी किमया विनायक देशमुख या तरुणीबरोबर विवाह करणार आहे. तरी माझी आपणास नम्र विनंती आहे की आपण योग्य ती कारवाई करा. सदर व्यक्तीचा पत्ता.
हा बॉब, बरं झालं भेटला. अरे आईने कुरड्यान पापड दिले होते. तुला काय कुरड्यांची गरज आहे म्हणा?
काय?
हे तळलं तरी तसंच लागेल. तुला पापडच ठेव. हा बाकीचे सिद्धार्थ आता त्याला भेटतो. अरे सिद्धार्थ,
अरे
तू किती वेळेस इकडे?
का रे?
अरे काय नाही रे, आईने पापड आणि कुरड्या पाठवल्या होत्या.
ओ
प्रत्येकाला एक एक पाकिट. तुझं पाकिट राहिलं ते घेऊन येतो. हा
अरे ऐक ना, मी विचारत होतो की लग्नाची तयारी कुठं राहिली?
तो विषयच नको घेऊ भाऊ, तो विषयच वेगळा झालेला आहे.
का?
तुला माहिती आहे ना, लग्नासाठी 21 वर्ष पूर्ण लागतात.
हो.
माझी 6 महिने कमी भरतायत ना.
अरे बापरे.
मी करणार होतो तसंच रेटून लग्न. म्हणलं कोण तक्रार करतंय, सगळी दोस्त मंडळीच आहेत ना आपली. हा आता गावाकडे कसला आलाय जन्माचा दाखला?
ऑब्व्हियसली. हां,
शाळेत ऍडमिशन घेताना देतात काहीतरी जन्मतारीख टाकून. <laughs> पण मी बापूला म्हणलं, हे बघ सगळं कायद्यानुसार व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे की नाही?
खरंय.
हा मग बापाचं काळीच ते खवळला ना एकदम. ट्रंका बिंका उघडल्या, सगळीकडे फुपाटाच फुपाटा. आणि त्या फुपाट्यातून एक महत्वाची गोष्ट त्यांनी बाहेर काढली, बर्थ सर्टिफिकेट, जन्माचा दाखला. आता कोण नाही, आता कोणीच नाही थांबू शकत लग्नापासून. अरे हे तर काहीच नाही, योगायोग बघ ना. आपलं लग्न म्हणजे माझं लग्न आहे 18 तारखेला आणि बरोबर आदल्या दिवशी म्हणजे 17 तारखेला मला 21 वर्ष पूर्ण होत आहेत. आहे की नाही गंमत? <laughs> अरे भाऊ, मेन विषय राहिला, मेन विषय राहिला, वेडिंग कार्ड, <laughs> लग्नाची पत्रिका. सगळ्यांना वाटत होतो तुझीच द्यायची राहिली होती, घे. <laughs> बापूनी गावाकडच्या सगळ्या पोरांची नावं टाकलीत. आमच्या काकाच्या लग्नाला यायचं. हा <laughs> काय? चल येऊ का मग, तुझे पापड घेऊन येतो. बाई ते राहिलं ना, ते राहिलं तर वेगळाच खेळ होईल ना. <laughs> आलोच पापड घेऊन. <laughs>
Siddharth, खरं सांगू, ही तुझी अवस्था आम्हाला बघवत नाहीये रे. पण खरं सांगू सिद्धार्थ, आज इथे आमच्या समोर बसून तू आमच्याशी मनमोकळेपणाने बोलतोयस ना, याचा आम्हाला खूप आनंद होतोय.
आणि तू काय बोलतीयस?
सिद्धार्थ, आम्हाला माहिती आहे तू किती डिफिकल्ट फेजमधनं जातोयस. माझ्याकडे बघ Siddharth, do you really love her? तू त्या मुलीवर खरोखर प्रेम करतोस का?
फेसबुकची शपथ.
Then you must respect her decision. तू त्या लग्नाला जायला हवंस आणि त्या दोघांनाही तू विश करायला हवंस. हा असा चेहरा करून नाही, हसत मुखानीचा. घे घे. Be a man Siddharth.
घे.
Come Siddharth, you are my son. Be brave. Come, we are with you Siddharth.